भौमितिक आकार आपल्याला चार प्रकारचे आपण पाहिलेले आहेत. एक आहे इष्टिका चिती, दुसरा आहे शंकू, तिसरा आहे दंडगोल आणि चौथा आहे गोल. असे चार आकार आपल्याला हाताळायचे. आता या चार आकारामध्ये आपल्याला त्या आकृतीला किती कडा आहेत, किती कोपरे आहेत आणि किती पृष्ठभाग आहेत हे पाहायचे. पहिली आकृती आपण पाहूया, ही आहे इष्टिका चितीची. दुसरी आकृती आहे काय म्हणायचं याला?
शंकू.
शंकू. आता तुम्हाला चित्र इथं पाहायला भेटेल शंकूचं, बरोबर?
शंकू.
हा, आता शंकू, हा जो शंकू आहे, शंकूला कोपरा किती? कोपरा म्हणलं का आपल्याला लगेच लक्षात येईल, या ठिकाणी एकच कोपरा आहे. किती कोपरे येतं? एक. आणि कडा किती येतं? एक, बरोबर. कडा पण किती आहे? एक. कोणती कडे? ही खालची कडे पाहिजे, ही एक कड आहे, कड आहे म्हणजे बाजू ही. एक कोपरा आणि एक कड. आता पृष्ठभाग, या शंकूला पृष्ठभाग किती? आता हा सपाट पृष्ठभाग पहा, हा सपाट पृष्ठभाग जिथे टेकला जातो ना, हा पहा, हा सपाट पृष्ठभाग. पण हा जो बाजूला आहे हा सुद्धा पृष्ठभाग आहे, हा सपाट पृष्ठभाग आहे. हा मात्र वक्र पृष्ठभाग म्हणायचा, वळणारा, वाकडा, याला म्हणायचं वक्र पृष्ठभाग. काय म्हणायचं? हा, मग शंकूला एक वक्र पृष्ठभाग आणि एक सपाट पृष्ठभाग, एक वक्र पृष्ठभाग आणि एक सपाट पृष्ठभाग. ओके. हा, आता ही कोणती आकृती आहे?
गोल.
दंडगोल. काय म्हणायचं? आपला जेवणाचा डब्बा, आपली पाण्याची बाटली, हे सगळे दंडगोलाचे उदाहरण आहे. या दंडगोलाला आपण बऱ्याच ठिकाणी वस्तुरूपानं पाहतो. पाईप, आपल्या पाण्याचा पाईप असेल तो सुद्धा दंडगोल असतो, पेन सुद्धा दंडगोल आहे. या आकाराला आपल्याला किती कोपरे आहेत कोण सांगेल का? कोपरा आहे का याला?
नाही.
एकही कोपरा नाही. आता कडा, याला किती कडा आहेत? खालची एक कड आणि वरची एक कड, किती कडा आहेत?
दोन.
दोन कडा. आता पृष्ठभाग, सपाट पृष्ठभाग किती आहेत पहा, खालचा एक पृष्ठभाग आणि वरचा एक पृष्ठभाग, किती? स दोन सपाट पृष्ठभाग. आणि हा जो आहे याला काय म्हणायचं?
वक्र पृष्ठभाग.
हा वक्र पृष्ठभाग. किती याला वक्र पृष्ठभाग? एक, बरोबर. वक्र पृष्ठ पृष्ठभाग किती आहे? एक. सपाट पृष्ठभाग दोन. म्हणजे ही आकृती आहे दंडगोलाची, याला एकही कोपरा नाही, दोन कडा आहेत, दोन सपाट पृष्ठभाग आहेत आणि एक वक्र पृष्ठभाग आहे. आता शेवटचा आकार, शेवटचा आकार म्हणजे गोल. गोल म्हणजे चेंडू, बरोबर?
गोल काय आहे? चेंडू. बरोबर. लक्षात येतं तुमच्या? हा, आता चेंडूला कोपरा आहे का?
नाही.
अजिबात नाही. याला कडा आहे का?
नाही.
याला पृष्ठभाग आहे का?
नाही.
नाही. गोल आहे तो, पूर्णपणे गोल आहे. म्हणजे याला कडा नाही, कोपरा नाही आणि पृष्ठभाग सुद्धा नाही. हा सगळे गुण वक्र आहे, सगळ्या बाजूनी वक्र आहे, म्हणून याला गोल म्हणतात. काय म्हणतात? गोल.